छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या महोत्सवादरम्यान स्टील पाईप असलेले झेंडे वापरू नका, मिरवणुकीत वापरल्या जाणाऱ्या वाहनांची योग्य तपासणी करूनच वापरा, अशी सूचना पोलिसांनी केली आहे. तर महोत्सवात महिला तरुणींच्या छेडछाडीच्या तक्रारी उपस्थितांनी केल्या, त्यावर योग्य बंदोबस्त देण्याचे आश्वासन देखील यावेळी पोलिसांनी केले आहे.
शुक्रवारी पोलीस आयुक्तालयात शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी आमदार संजय शिरसाट, माजी खासदार चंद्रकांत खैरे, समिती संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज पवार, समितीचे अध्यक्ष अनिल बोरसे, बबन डिडोरे पाटील, रामराव गीते, माजी महापौर नंदकुमार घोडेले, अभिजित देशमुख, पोलीस आयुक्त मनोज लोहिया, मनपा उपायुक्त सौरभ जोशी यांच्यासह शहर पोलीस दलातील सर्वच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. महोत्सवादरम्यान वीज तारांना अडकून अपघात टाळण्यासाठी वाहनांवरील देखाव्यांची उंची कमी ठेवावी, मिरवणुकीत वापरल्या जाणाऱ्या वाहनांची योग्य तपासणी करावी, असे यावेळी सांगण्यात आले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.
आलेले आहेत अ, पोलीस प्रशासनाकडून.
आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त म्हणजे हा एक सगळ्यात महत्त्वाचा सोहळा आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हा सोहळा अत्यंत उत्साह आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी साजरा होतो. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोक क्रांती चौक या ठिकाणी येतात आणि संपूर्ण उत्साहाचं वातावरण असतं. अशा वेळेला पोलीस बंदोबस्त हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. कोणतंही सेलिब्रेशन असतो त्यामध्ये महिलांना सुरक्षित वाटावं, मुलांना मुलींना सुरक्षित वाटावं, कुठले म्हणजे अप्रिय घटना घडू नये, अपघात घडू नये आणि त्यामुळे कॉर्डिनेशन खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आज सर्व मंडळाचे पदाधिकारी, प्रोसेशनचे जे इन्चार्ज असतील त्यांना आणि जनप्रतिनिधी यांना या ठिकाणी आम्ही येण्याची विनंती केली. आम्ही सर्वांनी मिळून चर्चा केली आणि हा शिवजयंती उत्सव हा अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि सुरक्षित पद्धतीने कसा साजरा करता येईल याच्यावर चर्चा झाली. काही मुद्दे आमच्या समोर आले ज्याच्यामध्ये जनतेला जे गैरसोयी निर्माण होतात, उदाहरणार्थ पाण्या पिण्याच्या पाण्याची सोय पाहिजे, टॉयलेट पाहिजे, त्याप्रमाणे काही म्हणजे मनोरे, वॉच टॉवर्स वगैरे देखील पाहिजे असतात. तर त्याच्यासाठी काय आवश्यक करता येईल त्या त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी आज निर्णय घेतलेले आहे आणि आम्हाला खात्री आहे की यावर्षीचा जो शिवजयंती उत्सव आहे तो सर्व सगळीकडे आनंदाने, उत्साहाने आणि सुरक्षित वातावरणात पार पडेल.
सर.